नमस्कार मित्रांनो, शुभ जर्नीमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. आज आपण महावितरण ब्लॉक क्रमांक बावीस पाहत आहोत मित्रांनो. तीनशे पासष्ट दिवस आपल्याला ब्लॉक बनवायचे आहेत मित्रांनो. हे पाहू शकता मित्रांनो, आज आपल्याला मेंटेनन्स करायचं आहे मित्रांनो. हे पाहू शकता मित्रांनो, हे आमचे कामगार आलेले आहेत मित्रांनो. आता जेवण करण्यासाठी थांबलेले आहेत. हे पाहू शकता, जेवण केल्यानंतर मित्रांनो आम्हाला पोल वगैरे आणि लाईनचे मेंटेनन्स आणि पोल टाकून मित्रांनो आम्हाला हाईट वाढवायची आहे. कारण हे पाहू शकता, हे एल टीचा पोल आहे मित्रांनो. आता ह्या ट्रॅक्टरमध्ये आम्ही लोड करून साईडवरती नेऊन मित्रांनो आम्ही रोडची हाईट वाढवत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने मित्रांनो ट्रॅक्टर आलेला आहे. हे पाहू शकता, आता आम्ही याच्यात लोड करत आहोत मित्रांनो. आणि लोड करून मित्रांनो हे पाहू शकता, अशा पद्धतीने आम्ही ट्रॅक्टरमध्ये एल टीचा पोल मित्रांनो लोड करून नेत आहोत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने मित्रांनो हे लोड करून आमचं ट्रॅक्टर आलेलं आहे मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हा खड्डा मारलेला आहे मित्रांनो. हे पाहू शकता, खड्डा मारून हे पाहू शकता, हे पोल हाईटवरती बऱ्याच ग्राहकाची समस्या होती मित्रांनो की केळीचे ट्रक वगैरे ह्या लाईनला अडकत होते. त्यामुळे मित्रांनो आम्ही हे पोल टाकण्याची व्यवस्था करत आहोत मित्रांनो. आणि पोल टाकल्यामुळे मित्रांनो अपघात होण्याचीही शक्यता कमी होते मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आम्ही पोल उभा केलेला आहे मित्रांनो. हे पाहू शकता, पूर्ण असं चारी बाजूने रस्स्या टाकून मित्रांनो, कारण हे खूप रिस्की आणि हार्ड काम आहे मित्रांनो. थोडी जरी चुकी झाली तरी मित्रांनो पोल अंगावर पडण्याची शक्यता असते. त्यामुळे चारी बाजूनी रस्स्या बांधून एक एक आमचा माणूस रस्सीवर थांबलेला आहे मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने एल टीचा पोल मित्रांनो उभा करत आहोत आम्ही. हे पाहू शकता, हे पोल आमचा उभा झालेला आहे. आणि पोल उभा केल्यानंतर त्यामध्ये दगडं, माती टाकून चांगल्या पद्धतीने त्याला हे केलं मित्रांनो, फिट केला पोलला. आणि हे पाहू शकता या बाजूच्या पोलवरती काम चालू आहे. आणि हे पाहू शकता हे पोलवरती कंडक्टर वर घेऊन जायचं आहे अशा पद्धतीने. आणि पोलवर सिमेंट पोलवर चढण्यासाठी ह्या चपलीचा वापर करतात मित्रांनो. हे पाहू शकता हे आता आमचं अंतिम टप्प्यामध्ये काम आलेलं आहे. हे पाहू शकता रोडपासून खूप हाईट गेलेली आहे मित्रांनो, त्यामुळे आता येथून कोणतेही वाहन गेलं तरी लाईनला लागणार नाही, त्यामुळे हे आम्ही काळजी घेत आहोत. हे पाहू शकता अशा पद्धतीने हे पूर्ण एल टीचे गाले वडून लाईन सुरळीत करण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. हे पाहू शकता अशा पद्धतीने. आणि मित्रांनो आता आमचं दुसऱ्या एक डी पीवर काम आहे. हे पाहू शकता हे आम्ही काल डी पी बसवला होता आणि त्या जागच्या झंपरिंगा वगैरे मारून पूर्ण लाईन आम्ही व्यवस्थित करत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता अशा पद्धतीने हे आमचे दैनंदिन कामे असतात. हे पाहू शकता अशा पद्धतीने पूर्ण आर्थिंग फेज देऊन काम चालू आहे. धन्यवाद मित्रांनो, लाईक आणि शेअर करा.